भारत हा एक कृषीप्रधान देश आहे. अन्न सुरक्षेत शेतकऱ्यांचे योगदान लक्षणीय आहे. शेतकरी केंद्रबिंदू असणाऱ्या आपल्या या देशात प्रतिकूल हवामान आणि दलालांचा जंजाळ या कचाट्यात सापडलेल्या बळीराजाला बाहेर काढण्यासाठी खात्रीशीर बाजारपेठ आणि रास्त दर मिळण्याच्या उद्देशातून शेतकरी आठवडी बाजार ही संकल्पना समोर आली. फळे, भाज्या, धान्य व कोणतेही शेतमाल शेतकऱ्यांच्या शेतातून आता थेट विना मध्यस्थ ग्राहकांसाठी उपलब्ध आहे. शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी उभी केलेली स्वतंत्र नियोजित विक्री व्यवस्था म्हणजे शेतकरी आठवडी बाजार. आजवरच्या बाजार व्यवस्थेला बगल देत वाहतूकदार, बाजार समिती, दलाल, विक्रेता या साखळीला टाळून सरकारच्या नव्या कृषी व पणन धोरणेप्रमाणे थेट ग्राहकांपर्यंत पोहोचणे शक्य झाले आहे. आणि शेतमाल विक्रीतून मिळणारी सर्व रक्कम थेट ग्रामीण भागात पोहोचत आहे.
गेली 2 वर्ष मी भोपळा करतोय आणि स्वामी समर्थ गटाला हा त्यांच्यामार्फत हा माल विकल्यामुळं मला चांगले पैसे मिळतात.
श्री स्वामी समर्थ शेतकरी कंपनीमार्फत गावागावात शेतकऱ्यांचे गट स्थापन करण्यात आले आहेत. अर्थात रीतसर नोंदणी करूनच प्रत्येक गटामध्ये काही शेतकरी व गावातील सुशिक्षित तरुण युवकांना समाविष्ट करून घेतलं जात आहे. त्यांना लागवडीपासून विक्रीपर्यंत, बी बियाण्यांच्या खरेदीपासून माल काढणी व हाताळणीपर्यंत आवश्यक ते ट्रेनिंग दिलं जातं. शेतकऱ्यांच्या कार्यशाळा घेतल्या जातात, त्यानुसार हे गट काम करत असतात. भाजीपाला वाहतूक व विक्री करण्यासाठी वाहन खरेदीसाठी शासकीय अनुदानही दिलं जातं. श्री स्वामी समर्थ शेतकरी कंपनीमार्फत शहरी भागातील विविध ठिकाणांचा अभ्यास करून शेतकरी आठवडी बाजाराचं नियोजन, जाहिरात व व्यवस्थापन केलं जातं. शेतकरी गट व शेतकरी कंपन्यांमार्फत थेट विक्री होत असल्यामुळे भाजीपाल्याची हाताळणीही एकदाच होते. शेतकरी व ग्राहक यांच्यातील व्यवहारात पारदर्शकता राहते. ग्राहकांचा कल समजून उत्पादन घेता येते. ग्राहकांना या नियोजित यंत्रणेच्या माध्यमातून उच्च प्रतीचा व खात्रीशीर शेतमाल उपलब्ध होतो. त्यातूनच ग्राहक व शेतकरी यांचं हित साधत ही व्यवस्था परिपूर्णतेच्या दिशेने वाटचाल करत आहे.
मी जवळजवळ 2 वर्षापासून इथे येते बाजाराला. तर इथे अगदी बी बियाणापासून, खाण्यापासून सगळ्या भाजीपाला, डेअरीचे पदार्थ सगळेच मिळतात, म्हणजे ड्रायफ्रूट्स वगैरे. त्यामुळं आमचा आठवड्याचा पूर्ण बाजार इथे होतो. वेळ पण वाचतो, कुठे जायची गरज पण नाही आणि शेतकऱ्याकडनं घ्यायला जास्त मला आनंद वाटतो. त्यामुळे मला इथे यायला नेहमीच बरं वाटतं.
मोबाईल ॲप व डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून अत्यंत काटेकोर व्यवस्थापन, मागणी पुरवठा समतोल, दर व गुणवत्ता नियंत्रण, पारदर्शी व शिस्तबद्ध यंत्रणा राबवता येते. याखेरीज आधुनिकतेला पारंपरिकतेची जोड देऊन जे योग्य ते स्वीकारून खेडोपाडी उद्योजकता व रोजगाराच्या संधी या माध्यमातून वाढत आहेत. ग्रामीण अर्थव्यवस्थेला यातून उत्तेजनच मिळत आहे. हा तरुण शेतकरी आता खेडवळ राहिला नसून संधीची वाट न पाहता संधी निर्माण करताना दिसत आहे. स्वतःलाही सिद्ध करून शहरी माणसांशी थेट संवाद साधतो आहे.